अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि महाराजांच्या कृपेने आयुष्यामध्ये सगळ्या काही नकारात्मक गोष्टी, नकारात्मक एनर्जी तुमच्या आयुष्यातून निघून जावा आणि एका पॉझिटिव्ह विचाराने, सकारात्मक ऊर्जेने तुमच्या दिवसाची सुरुवात हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी समर्थ सारामृत. आता प्रत्येक भक्तांची धावपळ सुरू हीच आहे की स्वामींचा प्रकट दिन येतो आहे येत्या सोमवारी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. तर सर्व स्वामी भक्तांची पळापळ सुरू झालेली आहे, धावपळ सुरू झालेली आहे आणि मनात एकच प्रश्न असतो की माझ्याकडून जास्तीत जास्त स्वामींची सेवा घडावी आणि कशा प्रकारे घडावी, काय घडावी हे जर माहिती नसेल तर तुम्हाला या मला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहायला मिळेल, बघायला मिळेल. सो बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नवीन सर्व स्वामी भक्तांचे एकतर एकवीस दिवसाचे पारायण सुरू असेल किंवा नित्यपूजा सुरू असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पठण सुरू असेल, प्रत्येक आपापल्या वेळेनुसार आपापली सेवा सुरू असेल. काही भक्तांचे अकरा गुरुवार सुरू असतील. आता पारायण कसं करायचं तर अकरा दिवसाचं करू शकता, एकवीस दिवसाचं करू शकता, एक जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला पारायण करायचं आहे. यथाशक्ती यथाभक्ती. दत्तसेवा, swami seva हा ना जीवनातील खूप महत्त्वाचा घटक आहे. महाराजांना ना फक्त तुमचा थोडासा दिवसातून पाच मिनिटाचा का होईना वेळ हवा आहे. बाकी महाराजांना तुमच्या कुठल्याही जे आमिष असतं ना, महाराज माझं इतकं चांगलं होऊ द्या मी तुम्हाला हे देईल, महाराज माझी ही इच्छा पूर्ण देऊ द्या मी तुम्हाला सोन्याचं काही वाहाल, महाराज माझी ती इच्छा पूर्ण होऊ द्या मी तुम्हाला चांदीचं काही वाहील, या सगळ्या गोष्टींमध्ये महाराजांना काहीही इंटरेस्ट नाही आहे. आणि असल्या मनोभावाने ना जर तुम्ही सेवा करत असेल ना तर मला नाही वाटत की तुमची स्वामी कुठली इच्छा पूर्ण करेल, मला नाही वाटत की तुम्हाला इच्छित फळ मिळू शकेल. आपण जेव्हाही महाराजांच्या खूप जवळ जायचा प्रयत्न करतो ना तेव्हा नेहमी जाणवतं की महाराज आपल्यापेक्षा खूप लांब आहे. म्हणून ना अध्यात्म किंवा महाराजांची सेवा करणं जेवढी सोपी आहे ना तेवढंच महाराजांना मिळवणं ही सोपं आहे. म्हणजेच तुमच्या सेवेमध्ये जर सातत्य असेल ना तर स्वामींना मिळवणं खूप सोपं आहे. फक्त सातत्य खूप जरुरी आहे, खूप गरजेचं आहे. इतकं गरजेचं आहे की तुमच्या सेवेमध्ये सातत्य असेल तर तुम्ही अशक्य गोष्टही शक्य करू शकता. काही ना काही जे दुःख असतात, काही सुख असतात ना, ते सर्व सुखदुःख आपल्याला परमेश्वराशी शेअर करायचे आहे, देवाला सांगायचं आहे, स्वामींना सांगायचं आहे आपले सगळे दुःख, पीडा, आर्थिक प्रॉब्लेम आपल्या ज्या की एका संसारिक माणसाच्या जीवनामध्ये तर खूप साऱ्या असतात, आर्थिक प्रॉब्लेम, शारीरिक प्रॉब्लेम, मानसिक प्रॉब्लेम, तुम्ही किती. आणि खरं तर जो नवीन सेवेकरी असतो ना, महाराज त्यांची इच्छा खूप लवकर पूर्ण करते. असं जर होत असेल ना तर समजून जायचं आपण महाराजांचे खूप आवडते आहोत. कारण महाराज ना परीक्षा आपल्याच व्यक्तीची घेतो, ज्याच्यावर हक्क असतो त्याच व्यक्तीची महाराज परीक्षा घेतो आणि त्या व्यक्तीची ना साथ कधीच महाराज सोडत नाही.
महाराजांनाही हेच सांगायचं आहे की तू माझ्या सतत सोबत राहा, मी तुझ्या सोबतच आहे. आणि महाराज म्हणूनच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण ना महाराजांना पण माहिती आहे ना, तुम्ही थोडी जरी सेवा केली आणि तुम्हाला नाही मिळालं ना फळ, तर जे नवीन भक्त असतात ना महाराजांचे, त्यांच्या खूप साऱ्या अशा तक्रारी असतात की महाराजांनी मला हे दिलं नाही, महाराजांनी मला ते दिलं नाही आहे. तुमची सेवा किती आहे हे नाही बघितलं जात. तुम्ही सेवा अकरा गुरुवार कराल, एकवीस गुरुवार कराल, एकावन्न गुरुवार कराल, त्यानंतर पारायण कराल, अकरा पारायण कराल, एकवीस पारायण कराल आणि एकावन्न पारायण कराल, त्यानंतर ना तुम्हाला लगेच फळ हवं असतं. तुमच्या सेवेमध्ये सातत्य असेल नसेल तरीही तुम्हाला फळ हवं असतं. आणि असे भक्त ना महाराजांवर रुसतात पण खूप जास्त, खूप जास्त. जो सेवेकरी आहे ना, ज्याला खूप वर्ष झाले महाराजांच्या सेवेमध्ये आहे, त्याला ना महाराजांनी काही नाही दिलं ना तरीही फरक पडत नाही, किंवा त्यांनी ना महाराजांना मागणं सोडून दिलेलं असतं, कारण त्यांनी स्वतःचं आयुष्य महाराजांना अर्पण केलेलं असतं. त्याला फक्त त्या भक्ताला स्वामींवर विश्वास आहे की स्वामी माझं सगळं व्यवस्थित करतील. बट जे नवीन भक्त असतात ना त्यांना इन्स्टंट सगळं हवं असतं, कारण मी एवढी भक्ती केली तर मला एवढा रिझल्ट द्या महाराज, मी एवढं केलं तर मला एवढं द्या. सो अशा प्रकारे ना म्हणून स्वामींना पण माहिती आहे की नवीन भक्तांना लवकर काहीतरी द्यावं, जेणेकरून आपला भक्त रुसून बसू नये, आपल्या भक्ताला त्रास होऊ नये. मला ना तेव्हा काय वाटतं माहिती आहे की प्रत्येक त्या व्यक्तीने स्वतःच्या मनाला विचारायचं, माझं काही चुकतंय का, मी सेवेमध्ये कुठे कमी पडतोय का, मी किती सेवा करतोय आणि किती मागतोय, आणि प्रत्येक सेवेमध्ये माझा काही स्वार्थ आहे का, मी सगळी सेवा स्वार्थाभोवती करतोय का, माझं फक्त मागणं आहे देवाला म्हणून मी सेवा करतोय का, हे एकदा आपल्या स्वतःच्या अंतर्मनामध्ये नक्की झाकून बघावं. ही एक गोष्ट खरी आहे की ज्या घरामध्ये वर्षभरात एकशे आठ पारायणं होतात ना, त्या घरामध्ये कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही, कारण तो ना एक स्वामींचा नित्य नियम बनून जातो. स्वामी सेवेचा तुम्ही केलेली सेवा ही नित्य नियमाने केली जाते, ती त्याला नित्य सेवा म्हटलं जातं आणि अशा सेवेला स्वामी नक्कीच इच्छित फळ देतात. मग प्रत्येकजण विचारतो की मग हे सातत्य कसं ठेवायचं, तर सातत्य म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये रोज तीन अध्याय पठण होत आहेत का, तारक मंत्राचा जप होतोय का, स्वामी समर्थ माला जप होतोय का, हे सगळं जे येतं ते नित्यसेवेमध्ये होतं. सो ती नित्यसेवा तुमच्याकडून होते का स्वामींच्या प्रती? काही काही लोकं तर इतकी नित्यसेवेच्या नावावर इतका जप असा करतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, काय आहे? तुम्ही जप करता आहात ते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करता करताना दहा बारा मणी असेच निघून जातात आणि आपला जप एकशे आठ मंत्रांचा लगेच होऊन जातो. सो ही कुठली सेवा आहे? सो जेही करायचं आहे ना, अकरा माळी नाही होत ना, तीन माळी करा. ते तीन माळी फक्त मनातून करा, हळू करा, कुत्रं मागं लागल्यासारखं करू नका फक्त.
काही महिलांचं इतके प्रॉब्लेम्स असतात की घरी छोटंसं बाळ असतं, त्या बाळाला बघणारं कोणी नसतं, सेवा करायची खूप इच्छा असते पण नाही होत. कारण काय होतं ना की छोटंसं बाळ असतं, घरातल्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात. प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामी भक्ती म्हणा किंवा ईश्वर भक्ती ही होतेच असं नाही आहे. घरातील एखादा व्यक्ती नास्तिकसुद्धा असू शकतो आणि एखादा व्यक्ती खूप भक्ती करणारा पण असू शकतो. त्यावेळेला ते बॅलन्स करणं कसं असतं ना, ना खूप जवळून अनुभव घेतलेला आहे मी. कारण त्यावेळेला असं होतं ना की त्या घरच्यांना पण ॲडजस्ट करावं लागतं आणि आपली सेवा पण करावी लागतो. या पण समस्या असतात. त्यानंतर छोटंसं बाळ असेल तर त्या बाळाला सांभाळायचं, सेवा करायची. त्यामुळे ना जेव्हा आपण सेवा करतो ना ते ती नित्यसेवा काय असतं तर अकरा माळी नाही करू शकत का, मग तीन माळी करा. अकरा वेळा तारक मंत्राचा जप नाही करू शकत का, मग तीन वेळा करा. तीन अध्याय नाही पठण करू शकत का, मग रोज एक अध्याय पठण करा. बस, ही स्वामींची नित्यसेवा आहे, सरळ, साधी आणि सोपी. कुठलंही मनावर दडपण घेऊन जर करत असाल की नाही मला अकरा माळेचा जपच करायचा आहे, मला रोजचे तीन अध्याय वाचायचे आहे, तर तुम्ही दोन दिवस कराल, तीन दिवस कराल, पाच दिवस कराल. त्यानंतर स्वामी पण इतकी परीक्षा घेतात ना, खूप परीक्षा घेतात. तुम्ही जर जिद्दीवर आले तर स्वामी पण तेवढेच जिद्दीवर असतात, ती पण तेवढेच परीक्षा घेतात. आणि स्वामी म्हणतात की मी माझ्या भक्ताची परीक्षा याच्यासाठी घेतो की तो प्रत्येक कठीण अडचणीवर मार्ग काढू शकेल, तो प्रगल्भ होऊ शकेल विचाराने. म्हणून ना फक्त स्वामींना थोडा वेळ द्या, पाचच मिनटं द्या. असं एकदम आज एवढं करायचं, उद्या मग काहीच नाही, मग आणखी दोन दिवसांनी खूप काही करायचं, सो असं काही होऊ देऊ नका. छोट्या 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 म्हणतो ना आपण, थेंबे थेंबे तळे साचे, त्यानुसार झालं तरीही नेहमी बघायची आपला भूतकाळ कसा होता, आता आपला वर्तमान काळ कसा आहे आणि आपला भविष्यकाळ कसा होणार आहे.
एक गोष्ट चालेल.
आपण जी आजची सेवा करतो आहे त्यामुळे आपण किती खुश आहोत, आपल्या घरामधलं वातावरण कसं आहे, काही ना काही फरक पडतो, काही ना काही फरक जाणवतो प्रत्येक घरामध्ये. जोही स्वामी भक्तीला लागतो त्याच्या घरामध्ये प्रत्येक घरामध्ये फरक जाणवतो. हा फरक जाणवतो की घरामधील वातावरण सकारात्मक होतं. म्हणून ना जेव्हाही पारायण करता तेव्हा वाचायचं म्हणून वाचू नका. एका दिवसात तीन अध्याय करायचे, मला पाच अध्याय करायचे, मला आठ अध्याय करायचे, मला अकरा अध्याय करायचे, हा नाद करू नका, हा हट्ट करू नका. कारण एक अध्याय करा पण तो मनातून करा, जिद्दीने करा, हळू करा. उगाच दहा अध्याय करायच्या नादात एकही अध्याय पूर्ण होत नाही. त्यामुळे ना कुठेतरी आपली मानसिकता बदलून जाते आणि ती भक्ती आपली पोहोचत सुद्धा नाही स्वामींपर्यंत. तुम्हीच बघा ना, समजा तुमच्या घरामध्ये वादविवाद होत आहेत, तुम्ही जसं बोलताय तसे तुमची मुलं पण बोलतायत, तुम्हाला कसं वाटेल? म्हणजे काय तर तुम्हीच कुठेतरी तुमच्या रागावर कंट्रोल करावं लागेल, तुमच्या रागावर ताबा ठेवावा लागेल, म्हणजे तुमची मुलं तुम्हाला उलटून बोलणार नाही. हेच असतं ना मग स्वामी भक्तीमध्ये. तुम्ही जेवढं स्वामींना द्याल रिटर्नमध्ये स्वामी तुम्हाला दोन पटीनं देणार. जर तुम्ही उद्धटपणे वागत असाल तर तुमची मुलं पण तुमच्यापेक्षा दोन स्टेप जास्त उद्धट वागेल. ही एक अखंड माला आहे ज्यामध्ये जेवढी ॲक्शन असेल तेवढीच रिॲक्शन असेल. त्यामुळे ना जेही पारायण करतायत, जेही सारामृताचे पठण करतायत, ते पारायण करतायत ना, मग पारायण असू द्या. पारायण करताना आपली इच्छा, आपला भाव, आपल्याला किती आनंद मिळतोय ते करताना, आपल्याला करावंसं वाटतोय का, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पारायण करायचं आहे. एखाद्या दिवशी जर वाटत असेल ना नाही माझी इच्छा, मी करूच शकत नाही आहे, फक्त करायचं म्हणून करायचं नाही, तर तुम्ही त्या दिवशी तुम्ही स्वतःला ब्रेक पण देऊ शकता. म्हणजे काय, तर नुसतं स्वामींसमोर बसून राहा, काहीच बोलू नका. ती पण तुमची पारायण त्या दिवशी पण पोहोचेल स्वामींपर्यंत, जरी तुम्ही पठण नाही केलं. हीच खरी स्वामी कृपा आहे. खूप काही तुम्ही करावं स्वामींसाठी आणि तेव्हाच स्वामी तुम्हाला समजून घेईल असं काहीही नसतं. आयुष्य सुखकर जगायचं असेल ना तर स्वामींची फक्त नित्य सेवा करा. मग ते हात जोडून त्यांच्यासमोर पाच मिनटं दहा मिनटं जसं तुम्हाला जमेल तसं बसणं का असेना, जे तुमच्या नशिबात आहे ना ते तुम्हाला नशिबात तर आहे, तुम्हाला मिळवायचं आहे. आपल्या ज्या गोष्टी असतात ना, आपल्या खूप काही समस्या असतात, आर्थिक समस्या जास्त असते. आपण ना लाखांनी कमवतो पण आपल्याकडे जतनच होत नाही. तो लाख येतो कसा आणि जातो कसा कळतच नाही. ते टिकवायसाठी आपल्याला स्वामी भक्ती करायची. स्वामींना फक्त एवढं सांगायचं आहे की माझ्या सु मला इतकी सद्बुद्धी आहे की मी ते एक लाख कमवले ना तरीही मला ते टिकवता कसे येईल हे आधी शिकव. मी कमवेल पण मला टिकवताच आले नाही तर मी काय करणार? सो यासाठी मला सद्बुद्धी दे. यासाठी तुम्ही जर शांतचित्ताने बसलात ना तरीही तुम्हाला खूप रिलॅक्सेशन येतं, खूप माइंड रिलॅक्स होतो, शांत होतो आणि तुम्हाला विचार करण्याची शक्ती प्रदान होते. जसं सातत्य ठेवाल ना सगळ्या सेवेमध्ये तसे आपोआप सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणून फक्त पारायण करताना सातत्य ठेवा, मंत्र जप करताना सातत्य ठेवा, तारक मंत्र करा, श्री स्वामी समर्थ माळेचा जप करा. एवढी सगळी सेवा स्वामींपर्यंत पोहोचवलीत ना स्वामी तुम्हाला इच्छित फळ नक्की देतील, नक्की. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेअर करा, कॉमेंट करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.